आजच्या रेसिपी तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. बघा, आमच्या तोंड झाडाला भरपूर सारे तोंड लागले होते. मग म्हणलं एवढा मोठं तोंडाचं तर काय करायचं, एवढं तोंडात आपण खाऊ शकत नाही. चला म्हणलं तोंडाची मस्त असं भाजी बनवावं. तर त्यासाठी हे बघा, मी असे लांब आकारामध्ये तोंडले कट करून घेते. ते कढईमध्ये गॅसवर कढई ठेवलेलं आहे, तेल टाकलं आहे कढईमध्ये गरम होण्यासाठी, त्यात मोहरी टाकलेलं आहे. आता थोडंसं जिरं टाकते. तर जिरे मोहरी छान तडतडू द्यायचे आपले, मग कढीपत्ता टाकायचा. हे बघू शकताय. आता ही कांदा टाकायचा बारीक चिरलेला. तोंडल्याची भाजी खूप छान लागते आणि पौष्टिक आहे खायला. झाडाला भरपूर सारे तोंडले लागले होते, मग मुलांनी जेवढे खायचे तेवढे खाल्लेले आहेत. आता लसूण पण टाकून घेते त्याच्यामध्ये, जाडसर वाटलेलं लसूण आहे ते पण टाकलेलं आहे. मग आता कांदा आपण लसूण दोन्ही मिक्स एकदम छान असं तळून घ्यायचं आपल्याला. हे बघा, छान असं आपल्याला तळून घ्यायचं लसूण आणि कांदा. कांद्याचा आणि लसणाचा कच्चापणा वास निघून जाईपर्यंत छान असं तळून घ्यायचं आपल्याला. त्यात चवीनुसार मीठ टाकते त्याच्यामध्ये. हे बघू शकताय, कांदा लवकर परतण्यासाठी मीठ टाकलेलं आहे मी. हे बघा, तोंडल्याची भाजी खायला खूप भारी लागते. झाडाला भरपूर सारे तोंडले लागले. झाड कसं आमचे तोंडल्याचे झाड असल्यामुळे भरपूर तोंडले लागलेले आहेत. भरपूर आजूबाजूचे पण लोक घेऊन जातात तोंडले खाण्यासाठी. किती तोंडले लागलेत म्हणतात, खूप छान तोंडले आहेत. मुलं पण कवळे कवळे जे आहेत ते खातात. तोंडले टाकून घेतात त्याच्यामध्ये, जसे लांब आकारात चिरलेले पातळ काप केले तुम्ही त्याचे. तुम्ही त्याचे तोंडल्याचे गोल पण काप करू शकता किंवा बारीक पण काप करून घेऊ शकता. पण मी लांब आकारामध्ये असे तोंडले कट करून घेतले आहेत. हे बघा, त्याच ह्याच्यामध्ये लाल मिरची टाकून घेते. लाल मिरची पण टाकून घेतलेली आहे. ही कलरची आहे बेडगी मिरची आणि हे आपल्या घरात लाल तिखट आहे ते टाकलेले आहे. हळद पावडर टाकून घेते. हे बघा, छान मिक्स करून घ्यायचे आता ह्याला. मुलं आमच्या घरात तोंडल्याची भाजी आवडीनं खातात. मयांक हे ते नक्ष ते आवडीने भाजी खातात तोंडल्याची. टिफिनला पण भाजी देण्यासाठी खूप भारी आहे मुलांना ते.
हे बघू शकताय, आता छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर एक झाकण ठेवले आणि त्या झाकणावरती मी पाणी ठेवलेलं आहे गरम व्हायचं ताटामध्ये. थोडंसं गरम करून पाणी टाकायचं ह्याच्यामध्ये, म्हणजे पटकन शिजले जातात तोंडले आपले. हे बघा, पहिले ते छान मिक्स करून घ्यायचे त्याला. चांगलं मिक्स करून झाले की मग ह्याच्यावर झाकण ठेवायचं. हे बघू शकताय. आता इथे मी लसण, कोथिंबीर, शेंगाचं कुठे वाटून घेतले होते ते टाकते. असं टाकल्यामुळं खूप भाजी छान लागते, चवीला पण एक नंबर लागते भाजी. हे बघा, छान असं तोंडले आपले शिजलेले आहे, दाबून बघायचं. परत त्याचं झाकण ठेवायचं थोडं कच्चे वाटल्यामुळे. हे बघू शकताय, तोंडाची भाजी आपली बनवून तयार आहे खाण्यासाठी. खूप छान दिसते आणि खायला पण एक नंबर झालेलं आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडली का? आवडल्या चॅनलला प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जावा. धन्यवाद.